दिलखुलास व्यक्तिमत्व असणारे नगरपरिषदेचे शहर अभियंता रमेश वाघमारे यांचा सेवापूर्ती सोहळा संपन्न. वसमत नगरपरिषदेचे शहर अभियंता रमेश कौशल्याबाई उमाजी वाघमारे हे दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ आणि समर्पित सेवेचा सन्मान करण्यासाठी त्यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुरमणी दत्ता चौगुले सांस्कृतिक सभागृह, कारंजा चौक, वसमत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या सेवापूर्ती कार्यक्रमात अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्व क्षेत्रातील अधिकारी, पदाधिकारी, नागरिक आणि वाघमारे यांच्या मित्रमंडळींनी त्यांना त्यांच्या सेवापूर्तीनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. या सोहळ्यात वाघमारे यांच्या नगरपरिषदेतील कामाचे कौतुक करण्यात आले. त्यांनी आपल्या कार्यकाळात शहराच्या विकासासाठी केलेले योगदान आणि कामाची निष्ठा यासाठी त्यांना गौरविण्यात आले. त्यांना पुढील वाटचालीसाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या आणि काही राजकारणी मंडळींकडून सेवानिवृत्त शहर अभियंता वाघमारे यांना त्यांचे अंगीकृत असलेले राजकारणाचे वलय पाहून राजकारणात येण्याचा सल्ला देखील देण्यात आला.
सेवा सेवापूर्ती निरोप समारंभानिमित्त आज दिनांक एकोणतीस आठला अ, माझा जो सत्कार करण्यात आला, त्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष तेलगोटे साहेब होते. त्यानंतर काँग्रेसचे नेते माजी नगराध्यक्ष हाफिजभाई, बी जे पीचे नेते माजी नगराध्यक्ष बोडेवार साहेब आणि इतर सर्व मा मान्यवरांनी माझा सत्कार केला. तर त्याबद्दल मी सर्वांचे धन मनपूर्वक आभ आभार मानतो आणि मी त्यांचे अ, अ, एकदम स्वागत करतो आणि खूप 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 आभार मानतो.